भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमधला सहावा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. पतधोरण आढाव्यात प्रमुख दर जैसे थे ठेवण्याच्या निर्णयानुसार रेपो दर सहा पूर्णांक पाच दशांश टक्क्यांवर कायम ठेवण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेच्या मुख्य धोरण दरात कोणताही बदल केलेला नाही, असं बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. तसंच स्थायी ठेव सुविधा दर सहा पूर्णांक पंचवीस टक्के आणि सीमांत स्थायी सुविधा दर आणि बँक दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांवर कायम आहे. रिझर्व्ह बँकेनं आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी डी पी अर्थात सकल राष्ट्रीय उत्पादन वाढ सात टक्के राहण्याचा अंदाज वर्तवलाय. किरकोळ महागाईचा दर पाच पूर्णांक चार दशांश टक्के राहील, असा अंदाज बँकेनं व्यक्त केलाय. चलनवाढ किंवा महागाई काहीशी कमी झाली असून दोन हजार चोवीसमध्ये ती आणखी कमी होण्याची अपेक्षा आहे. जागतिक अर्थव्यवस्था अस्थिर असूनही भारतीय अर्थव्यवस्थेनं उत्तम कामगिरी केल्याचं दास यांनी सांगितलं. यापुढेही अर्थव्यवस्था अशीच मजबूत राहील, तसंच जागतिक अर्थव्यवस्था देखील सावरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या वर्षभरापासून रुपयाच्या मूल्यामध्ये स्थैर्य आणि मजबूती दिसून येते. येणाऱ्या काळातही ती कायम राहील, असं ते म्हणाले. देशात यंदा रब्बी पिकांची लावणी समाधानकारक झाली आहे. ग्रामीण भागातली मागणी सातत्यपूर्ण आहे, तर सॉफ्टवेअर व्यापार क्षेत्रात भारत जगाचं नेतृत्व करत आहे, असंही ते म्हणाले.